पुढे तू नक्की यशस्वी होशील. हे सगळ्यांचा आशीर्वाद आहे. लहान मोठे थोर सगळ्यांना जोरदार टाळ्या होऊ द्या. धन्यवाद.
राहुल निनाद आले भाऊजी, सन्मान करण्या वहिनींचा, जीवा भावाच्या सख्या ही लढती, हा मान पैठणी जिंकण्याचा. विसरून घरच्या चिंता, आनंद घेऊया हसण्याचा, ऐकून नवीन उखाणे, गोडवा वाढवू नात्यांचा, धमाल मस्ती नाच गाण्यांचा, हा सोहळा सजला मैत्रिणींचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा,
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा,
हा खेळ रंगला, हा खेळ रंगला, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला पैठणीचा.
फुगे घ्या फुगे, फुगे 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 केसावर फुगे, फुगे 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 घ्या फुगे केसावर फुगे.
सचिन कुमावत प्रस्तुत. सिंगर अण्णा सुरवाडे.
व मनी माय व बबल्या इकच केसावर फुगे, व मनी माय व बबल्या इकच केसावर फुगे, फुगेल्या फुगे केसावर फुगे, फुगेल्या फुगे केसावर फुगे, केसावर फुगे. व मनी माय व बबल्या इकस केसावर फुगे, व मनी माय व बबल्या इकस केसावर फुगे.
हरेश दादांनी गेम खूप छान छान ठेवलेल्या, नवीन गेम होत्या. पहिल्यांदा अशा कधी गेम खेळल्या नव्हत्या. गावातल्या सर्व महिलांना गेम खूप आवडला, मनापासून खेळलो आणि चार तास कुठे निघून गेले हे कळलंच नाही.
सनन सनन जाए रे जिया गरबे की रात में, चूड़ी खनकाई तूने आधी ही बात में, सनन सनन जाए रजिया करबे की रात में, चूड़ी खनकाई तूने आधी ही बात में.
खेळ खेळूया नवा.
Home Minister, Home Minister, Home Minister.
Manjrekar Paithani घेऊन आला. वहिनी उघडताना दा.